नमस्कार, मी ऐश्वर्या आटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. राज ठाकरे एकाच वेळी मराठा आणि ओबीसी आंदोलकांच्या रडारवर, लक्ष्मण हाके म्हणाले, तुम्ही खरंच प्रबोधनकारांच्या घराण्यात जन्मलात का? जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून अजित पवार 24 दिवसांमध्ये 39 विधानसभा मतदारसंघामध्ये दौरे करून ते सर्वसामान्यांशी संवाद साधणार आहेत. आम्ही शब्दाचे पक्के आहोत, आम्ही जो वादा देतो तो पुराच करतो. अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेचा टीझर प्रदर्शित. सर्वोच्च न्यायालयाने अजित पवारांना 3 आठवड्यांचा वेळ दिला आहे. गेल्या सुनावणीत अजित पवार आणि त्यांच्यासोबतच्या आमदारांनी त्यांचं म्हणणं सादर करावं असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. रामदास आठवले यांचाही पक्ष आहे. काही पक्ष अचानक तयार होतात आणि नंतरच्या काळात काही लोक त्यांना चालवतात, संजय राऊत यांचं वक्तव्य. विशाळगडावर इतके गंभीर प्रकरण होऊन ज्यांना आम्ही मुस्लीम समाजाने मते दिली ते उद्धव ठाकरे, शरद पवार यावर काहीच बोलत नाही, याबाबतही अबू आझमी यांनी भाष्य केलं आहे.